नमस्कार मित्रांनो, मी मृण्मयी paus 2 भाग 8च्या रिकॅपमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आजच्या भागात आपण पाहतोय doctor गावावरून परत माघारी येऊन त्यांच्या सिनियर डॉक्टरांना भेटतात, म्हणजेच पवार सरांना भेटतात. पवार सरांना भेटल्यावर त्यांचं डिस्कशन होते की शेवटी मी sarikaला आणायला जाणारच. आणि मग नंतरनी पवार सरांची अनुमती घेऊन doctor तिथून निघतात. खाली आल्यावर त्यांना त्यांचा मित्र भेटतो. मित्र म्हणतो मी पण येणार म्हणून. त्यानंतर doctor शीतलला कॉल करतात आणि विचारतात की sarikaला कुठे ठेवले आहे. त्यावर sarika सांगते तिच्या मावशीच्या घरी, सुलू मावशीच्या घरी त्यांनी ठेवलेले आहे. त्या गावाच्या शोधात doctor आणि डॉक्टरांचा मित्र निघतो. त्यावेळेस ते एका चहावाल्याला विचारतात की ते गाव कुठे आहे. गावात गेल्यावर ते एका ठिकाणी विचारतात सुलू मावशीचे घर कुठे आहे. त्यावेळेस त्यांना सुलू मावशीचे घर दाखवले जाते. घरात जायच्या आधी दोघेही तयारी करतात, काहीही झालं तरी तिला घेऊनच जायचं. आतमध्ये गेल्यानंतर त्यांना फक्त सुलू मावशी भेटते, पण ती कोयता घेऊन तयार असते मारण्यासाठी. पण हे लोक तिला गोड गोड बोलून मनवतात. त्यावर सुलू मावशी म्हणते मी सांगणार नाही की तुम्ही इथे आलेलात, पण मी तुम्हाला सांगू शकत नाही तिला कुठे ठेवले आहे ते. असे बोलून सुलू मावशी म्हणतात आता तुम्ही या. बाहेर आल्यावर गावाच्या बाहेर ते चहा घेतात. चहा जाताना ज्या चहावाल्याला त्यांनी विचारलेले असते की गाव कुठे आहे, त्याच चहावाल्याकडून ते थोडीशी माहिती घेतात. गावात सकाळपासून किती गाड्या आल्या, किती गेल्या, कोण सुलू मावशीच्या घरी आलेलं आणि सुलू मावशीचं अजून एखादं घर आहे, अशा प्रकारचे प्रश्न विचारून ते सुलू मावशीबद्दल सर्व काही माहिती घेतात. त्यावर त्यांना कळते सुलू मावशीचे जिथे सपार आहे तिथे तिला डांबून ठेवण्यात आले आहे. जाऊन पवार सरांना भेटतात आणि त्यांना म्हणतात की आम्ही आता तिला आणायला चाललो आहे. मग सगळी फौज घेऊनच ते सुलू मावशीच्या सपाराच्या ठिकाणी जातात. सरांनी सांगितल्याप्रमाणे पवार सर त्यांच्या त्या गावातल्या सरपंचांशी बोलतात आणि सरपंचांना त्यांना मदत करण्यासाठी सांगतात. त्यावर सरपंचांच्या म्हणण्यावर त्यांना दोघांनाही आतमध्ये जाण्याची परवानगी मिळते. पण तिथे आतमध्ये कुठेही त्यांना sarika दिसत नाही, कारण sarikaला अजयने डांबून ठेवलेले असते आणि तिचे तोंडही दाबून ठेवण्यात आलेले असते. शेवटी ती कुठेही न भेटल्यामुळे सगळेजण तिथून निघून जातात आणि doctor रात्रीचा तिच्या फोनमध्ये फोटो बघत रडत असतात. शेवटी त्यांचा मित्र उठतो आणि दोघेही एकमेकांच्या गळ्यात गळे घालून रडायला सुरुवात करतात. सकाळी उठल्यावर ते शीतलचा आणि sarikaचा दोघींचाही फोन ट्राय करतात, पण दोघींचाही फोन लागत नसल्यामुळे त्यांना शंका येते. त्यांना वाटते की मावशीच्या इथेही समजले आहे की आपण तिथे गेलेलो आणि शीतलच्याही इकडे समजलेले असणार आहे की आपण तिथे गेलो होतो म्हणून. मग शेवटी ते लोकेशन ट्रेस करून त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करतात, पण ते लोकेशन एका हॉटेलवर दाखवत असते. तेवढ्यात त्यांच्या मोबाईलवर एक मेसेज पडतो. त्यामध्ये एक फोटो असतो ज्यामध्ये sarika आणि अजयचं दोघांचंही लग्न झालेलं दाखवलेलं आहे. त्यानंतर दोघेही तिथून निघून जातात. लांब एका डोंगरावर जाऊन बसतात. तेवढ्यात एक लहान मुलगी येते आणि ती भारंगीची भाजी देते.
आणि तिचे गोड शब्द त्यांच्या कानी पडताच त्यांना अचानक sarikaची आठवण होते. इथेच paus 2 season 2 संपत आहे आणि आता पाहूया नेक्स्ट सीझनमध्ये काय होते ते. Thank you.